सुपर टेस्टी, सुपर क्रंची असे ड्रायफ्रूट biscuit आज आपण kavita's kitchen Marathi बनवणार आहोत. याची चव परफेक्ट बाजारातील बिस्किटसारखी लागते. कुणीही म्हणणार नाही की हे बिस्किट तुम्ही घरी बनवले आहे. तर चला मग लहानपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारे ड्रायफ्रूट biscuit आज आपण kavita's kitchen Marathi बनवूया. नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. तर चला मग ड्रायफ्रूट biscuit रेसिपीला सुरुवात करूया. ड्रायफ्रूट biscuit बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी, त्यासोबतच अर्धा वाटी पिठी साखरसुद्धा घेतलेली आहे. अर्धा वाटीच्या थोडं कमी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, त्यासोबतच थोडा मैदासुद्धा घेतलेला आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाच्या अर्धा भाग रवा घेतलेला आहे आणि त्यासोबतच एक कप दूधसुद्धा घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट biscuit बनवण्याकरता सर्व सामग्री आपल्या घरीच इझिली उपलब्ध असते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक कटोरं घेऊया, त्यामध्ये एक वाटी रवा घालूया. त्यानंतर यामध्ये अर्धा वाटी पिठी साखर घालूया. त्यानंतर अर्धा वाटीच्या जवळ आपण इथे गव्हाचं पीठ घालूया आणि थोडा मैदासुद्धा घालूया. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी इथे संपूर्ण मैदासुद्धा यूज करू शकता, म्हणजे रवा एक वाटी रवा आणि एक वाटी मैदा. त्यासोबतच बेकिंग पावडर घालूया. वन टीस्पून इथे मी बेकिंग पावडर घालत आहे आणि आता चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रूट biscuit बनवायला एकदम सोपी आहे, एकदम इझी पद्धतीने तुम्ही घरी केव्हाही बनवू शकता. हे बिस्किट जर तुम्ही एकदा बनवले तर लहान मुलांना ते नक्की नक्की खूप आवडणार आणि तुम्हाला नेहमीच घरी करून मागणार. सो इथे मिश्रण छान मिक्स करून घेतलेले आहे मी. आता यामध्ये थोडं थोडं आपण दूध घालूया आणि ज्याप्रमाणे आपण पीठ मळत असतो त्याप्रमाणे हा डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. चपाती बनवण्याकरिता ज्याप्रमाणे आपण डो तयार करतो त्याच पद्धतीचे डो आपल्याला ड्रायफ्रूट biscuit बनवण्याकरिता तयार करायचे आहे. त्यामुळे आपल्याला दूध हे थोडे थोडेच घालायचे आहे. यामध्ये अजून थोडं दूध घालूया. डो हे आपले छान चपातीप्रमाणे व्हायला हवे, त्यामुळे इथे मी अजून थोडे दूध घातलेले आहे. आता इथे परफेक्ट दूध परफेक्ट biscuit डो तयार होणार. बस एवढेच आपल्याला दूध घालायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला परफेक्ट biscuit डो तयार झालेला आहे.
तयार dra fruit biscuit डो आपण पाच ते सात मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूया. डो रेस्ट करण्यासाठी ठेवलेला आहे तोपर्यंत आपण प्रीहीट कढई करून घेऊया. त्याकरता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. सोबतच आपण biscuit कुक करायची तयारीसुद्धा करूया. येथे मी एक प्लेट घेतलेला आहे, त्यामध्ये थोडं तूप घालूया. हे तूप छान प्लेटमध्ये ग्रीस करून घेऊया. प्लेटला छान तुपाने ग्रीस केलेला आहे. आता यावरती आपण एक बटर पेपर ठेवूया. बटर पेपरला तूप लावल्यामुळे बटर पेपर जळत नाही आणि आपले जे ड्रायफ्रूट biscuit आहे ते सुद्धा छान शिजतात. biscuit डोला सात मिनिट झालेले आहे आणि आपला डो छान इथे तयार झालेला आहे. डोला पाच ते सात मिनिट मुरायला ठेवले की यामधील जो रवा आहे तो छान फुगतो आणि आपला डो छान तयार होतो आणि biscuit छान फुगतात. आता यामध्ये मी अर्धा चमच तूप घालत आहे. त्यासोबतच मी ड्रायफ्रूट biscuit बनवण्याकरता येथे काजू, पिस्ता, बदाम कट करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता. आता यामधील थोडे ड्रायफ्रूट आपण या मिश्रणामध्ये टाकूया आणि छान हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपला perfect dry fruit biscuit dough तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला biscuit बनवण्याकरता डो तयार करून घ्यायचा. biscuit डो अशाच प्रकारे एक ते दोन मिनिट छान मिक्स करून घेऊया, ज्यामुळे हा जो आपला डो आहे तो छान सॉफ्ट होईल. आता आपण या biscuit डोपासून biscuit तयार करून घेऊया. तुम्ही कुठल्याही शेपमध्ये biscuit तयार करू शकता, गोल असो किंवा स्क्वेअरमध्ये असो. तयार biscuitला आपण छान ड्रायफ्रूटने गार्निश करूया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मस्त सर्व biscuitला ड्रायफ्रूट लावून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता येथे आपले दोन dra fruit biscuit तयार झालेले आहे. बघायला किती सुंदर दिसत आहे, परफेक्ट बाजारात मिळतात तशाच प्रकारे आपले इथे dra fruit biscuit सर्व तयार मी करून घेतलेले आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. येथे कढईसुद्धा प्रीहीट झालेली आहे. आता यामध्ये एक जाळी ठेवूया. जाळीवरती तयार केलेले ड्रायफ्रूट biscuit ठेवूया आणि यावरती एक झाकण झाकून घेऊया. आता आपल्याला हे बिस्किट कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट मीडियम फ्लेमवरती छान अशाच प्रकारे शिजून घ्यायचे आहे. वीस मिनिटांमध्ये ड्रायफ्रूट biscuit आपले छान आतमध्ये शिजून जाणार. आता वीस मिनिट झालेले आहे. बिस्किट शिजले की नाही ते चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपले परफेक्ट biscuit शिजलेले आहे आणि छान बेकिंग पावडर टाकल्यामुळे फुगलेले सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता बिस्किटला साईडनी गोल्डन कलर आलेला आहे. यावरून आपण समजू शकतो की हे biscuit छान शिजलेले आहे. आता बिस्किटला कढईच्या बाहेर काढून घेऊया. तयार ड्रायफ्रूट biscuit आता कमीत कमी दहा मिनिट छान थंड करून घेऊया. biscuit थंड झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार ड्रायफ्रूट biscuit तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. ज्याप्रमाणे बाजारामध्ये ड्रायफ्रूट biscuit मिळतात त्याचप्रमाणे परफेक्ट इथे आपले ड्रायफ्रूट biscuit तयार झालेले आहे. खायलाही एकदम स्वादिष्ट, क्रंची आणि कुरकुरीत बनतात हे biscuit. तुम्ही बघू शकता biscuit मस्त दोन्ही साईडने छान शिजलेले आहे आणि छान फुगलेले सुद्धा आहे. आता आपण एक biscuit तोडून बघूया. तुम्ही बघू शकता आतमधून सुद्धा मस्त असे आपले ड्रायफ्रूट biscuit शिजलेले आहे. फ्रेंड्स, तुम्हाला dra fruit biscuit recipe कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा.